हे गाईज, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहेत. तर आम्ही आता गणपतीपुलेवरून निघालेलो आहोत कोल्हापूरला जायला आणि आपला गणपतीपुलेचा ब्लॉग आलेला आहे, तर तुम्ही तो जाऊन बघा आणि आपल्या ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. दीदी, तू जेवली का? काय जेवली? काय जेवली? भात. कशी जेवली दाखव.
मम्मी.
ओके.
तापियो.
ए विजय, इकडे रिवर्स कर, रिवर्स रिवर्स.
यो बघ, यो रोड, यो समृद्धी नावे नाही, अलग अलग दारावर. हा, नाही नाही, ऊन टावर आहे तिथं. इकडे काय? समृद्धी नावे चल.
गाईज, आमच्या दीदीला बघा, आम्ही कसं जुगाड बनवलंय. हे चला ना, मी इथून घुसताना. तर गाईज, मी तुम्हाला सकाळी बोलले होते आम्ही चाललो कोल्हापूरला, पण पाऊस अरे इकडे पावसामुळे थोडा वरती खालती झालेले. आम्ही आता आलेलो आहोत ज्योतिबाला आणि इकडनं आम्ही जाणार आहोत बालूमामाला. आणि सकाळी आम्ही उद्या सकाळी आम्ही जाणार आहोत कोल्हापूरला. बालूमामाला आज रात्रीची आमची वस्ती.
तर तुम्हाला मग आता आम्ही दर्शन करत आहोत. वियाना
येण्याची पाय बघ. हा लोणी डोसा खा. आणि मी तुम्हाला दाखवते आतमधला पण. पाऊस पाऊस तर खूपच आहे, थांबले, थंडी जाम आहे बाबा.
काही जाम थंडी वाजती.
स्वेटर कोणीच आणला नाही. वियाना तुला काय पाहिजे? वियाना काही मागतच नाही. हा हा
नको ग.
हा क
आई, तुमचे कपडे माखाच्या चक्कर मध्ये देव आम्हाला पण त्रास देतो.
हो
आम्ही आता जस्ट मंदिरची इथे एंट्री केले. आता मी आतमध्ये दर्शन घेतो. आतमध्ये कॅमेरा अलाउड नसते ना, म्हणून दाखवायला नाही जमत.
असेल का?
नसेल ना तिथं काय. पाय सर, आई पाय सरकते बाई, मी पाय सरकते बा आई.
त्याचा पाय सरकतोय. पकड गो.
मॅडम पाय सरकतात.
हा
किती सांगू देवाची कीर्ती.
गणपती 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 सारे देव गणेशाला पूजिती.
मिराची चटणी भात स्वयंपाक कर तू डाळ भात, जिऱ्या मिराची चटणी भात, जेवायला बघतान वाट ग.
देवाला बघतान वाट ग. ए सुंदरा! काय पाहिजे देवाला? काय पाहिजे गौरी? भूक लागली बघ बायांना. अगं साजने
माझ्या बाया भूकल्यान ग, साजरी माझ्या बाया भूकल्यान ग. याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना, यारी को याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
ये जिंदगी सवारी तुझको मिले लगा के बैठा दिया फलक पे.
तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा भूषण बंधू माझा, जग कंबाली गडाला जा, विश्व साडी साडी बाजूला मंगलवर्षी बाजूला
भूषण मीनाक्षी के साथ आज
धाम धूम है, धूम है, आज मेरे धाम धूम है.
आज आमचा आवाज निघला.
पहले नहीं नहीं, पहले गाड़ी से कौन कौन आया, पहले गाड़ी से कौन कौन आया, पहले गाड़ी से प्रेमनाथ आया, पहले गाड़ी से प्रेमनाथ आया, प्रेमनाथ दीपिका के साथ आज मेरी धाम धूम है. प्रेमनाथ. दूसरे गाड़ी से कौन कौन आया, दूसरे गाड़ी से कौन कौन आया, दूसरे गाड़ी से कौन कौन आया, दूसरे गाड़ी से भूषण आया, दूसरे गाड़ी से भूषण मीनाक्षी के साथ आज बड़ी धाम धूम है, धाम धूम है. योगेश के संग आज बड़ी धाम धूम है, धाम धूम है. छोटे गाड़ी से कौन कौन आया, गाड़ी से कौन कौन आया, भाई बहन करीना के संग आज बड़ी धाम धूम है, वैभव करीना के साथ आज का धाम धूम है, धाम धूम धाम धूम है.
Hello guys, good morning. तर आता वाजलेले आहेत पहाटेचे दोन, पहाटेचे म्हणजे रात्रीचेच दोन. आणि आम्ही आहोत अ, मेतके येथे अ, बाळूमामाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. आणि आता आम्ही तीनच्या आरती घेण्यासाठी चाललेलो आहोत. आंघोळ वगैरे मी केलेली आहे आणि जवळ तयारी नाही केली, जस्ट असंच. आणि आमची दीदी पण आहे बघा, दीदी अजून झोपली नाही. दीदी इथे बघ, हाय कर.
हाय.
तर आता तिथे काही जमलं शूट करायला तर मी तुम्हाला दाखवते. चला. तर आमच्या रूमच्या जस्ट जवळच आहे मंदिर, पण गेट तर बंद आहे. मंदिर आहे, आम्ही आतमध्ये जातो.
कुठे ठेवायचे? इथे इथे ये. इथे ठेवतो बाबा आम्ही.
दादा, ते मगाशी माझ्यासोबत होते, दोन नारळाचे पैसे दिले का एकाच दिले?
दे अजून एक अजून एक अजून दे.
ठीक आहे.
तर आता रात्रीची आरती, तीनची आरती घेऊन आम्ही जाऊन थोडा आराम केला. आता वाजलेत आठ आणि पाऊस पण पडतोय. आणि आता आम्ही चाललो दुसऱ्या मंदिरावरती. आता आम्ही इथल्या दोन मंदिर आहेत, एक मंदिरात दर्शन घेतले, आता दुसऱ्या मंदिरावरती चाललोय. म्हणजे तिथे जे खांब वगैरे ते बालूमामाचे स्वतःच्या हातचे आहेत, त्यांनी स्वतःहून हाताने ते सर्व केलेलं आहे. तर आता आपण तिथे जाऊन बघू. हे बघा बालूमामाची मेंढरा, तिथे समोर बालूमामा आहेत.
तर गाईज, आमच्या बॅगा अटकल्या आणि आमची बस चिखलात उभी राहिले. ए, आली आली आली.
बस आली. मागे बघू शकता तुम्ही, सगळी पब्लिक थांबले.
मी पण मी पण
ए बाई, हिला पहिले घे हिरोईनला.
आमची मम्मी. बस आले आमची आता.
आम्ही कोल्हापूरला चाललो आहोत.
तर गाईज, आता आम्ही महालक्ष्मीचं दर्शन करायला चालले आहोत.
आता जस्टच आम्ही पोहोचलो महालक्ष्मीला. आता आम्ही अगोदर दर्शन घेऊ, नाश्ता वगैरे करू, मग निघू घरी जाय. दीदी इकडे बघ.
काय कर वियाना.
हॅलो बोल. हे
गाईज, धार भरला ते माणसाच्या टकल्यान.
तो माणूस राहिले तिथं.
काही पण पडला, पण टकल्यान पडला.
हो बाबांनी थांबवलं म्हणून बरं नाही तर आपले परला.
नशीब आपले आपले टाकले नाही पडला.
मावशीला पंढरपुरी
पंढरपुरी चाय पिऊन जीप सोडली.
क कोणता शेक पिशील? Oreo shake, chocolate shake, KitKat
KitKat.
आम्हाला नाश्ता करायचा आहे, मग चहा नाही पियाचा.
KitKat.
आम्ही किटकॅट शेक.
ठीक आहे, चल.
गाईज, आमचे सगळेजण नाश्ता करायला बसले. चपाती भाजी. हे काय होते अजून?
ए दीदी.
आता आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत, महालक्ष्मी मंदिर. आतमध्ये व्हिडिओज वगैरे अलाउड नाही आहेत, तर इकडनंच मी तुम्हाला दाखव.
ते प्रसादाचा इथं ते यात घालू नको सा. होऊ देत तीन ते घरात जाऊन करून करून प्रसाद करा. ते यात घालू नको तुम्ही.
होय, धावू नको.
तर गाईस, आमचं दर्शन झालेलं आहे आणि शॉपिंग पण. आणि लगातार दोन घंटे झाले तरी या बाया थकत नाही. शॉपिंग बघा गावरी केले.
काय कशी कशी बोल बोल बोल. तर आता आमचं दर्शन वगैरे झालेले आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.